नमस्कार, आज मी बनवणार आहे खमंग उपवासाचे साबुदाण्याचे वडे. साबुदाण्याचे वडे बनवण्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम साबुदाणे घेतले आहे. हे मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे. साबुदाणे मी स्वच्छ धुवून घेतले आहे. आता मी ह्यात पाणी घालून सहा ते सात तास भिजवून ठेवणार आहे. साबुदाण्यापेक्षा थोडंसं वर येईल एवढं पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे सहा ते सात तास झाकून ठेवायचे. साबुदाणा छान भिजला आहे. आता मी साबुदाणे मॅश करून घेते. ह्या पद्धतीने साबुदाणे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे. साबुदाणा मॅश करून घेतला तर तेलात वडा तळताना फुटत नाही. ह्या पद्धतीने मी साबुदाणे सगळे व्यवस्थित मॅश करून घेतले आहे. आता मी ह्यात दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून मॅश करून घेतले आहे, ते घालायचे. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे, एक चमचा जिरे पावडर पण घालायचे. त्यानंतर मी तीन ते चार हिरवी मिरची जाडसर वाटून घेतली आहे, ती घालायची. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर घातली आहे. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. चवीपुरते मीठ घालायचे आहे. त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे भाजून जाडसर वाटून घ्यायचे, ते घातले आहे. आणि खूप सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आणि मग घालायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, उपवासाला चालत असेल तर घालायची, नाहीतर स्किप केली तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करायचं, व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हाताला तेल लावून वडे बनवून घ्यायचे. छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि त्यानंतर त्याचे छोटे वडे बनवून घ्यायचे आहे. ह्या पद्धतीने खूप मोठाही नाही आणि खूप छोटाही नाही, जास्त पातळ करायचा नाही. ह्या पद्धतीने वडे तयार करून घ्यायचे आहेत. ह्याच पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेते. ह्या पद्धतीने वडे बनवून तयार आहेत. आता मी इथे वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले आहे. तेल छान गरम झाले की त्यात वडे सोडायचे. तेल छान कडक गरम करून घ्यायचं आणि मग त्यानंतर त्यात हळूहळू एक एक वडा सोडायचा आहे.
वडे तेलात टाकल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे. वडे टाकल्यानंतर वडे लगेच पलटवायचे नाही, थोडा वेळ एक साईड तळून घ्यायची आहे, त्यानंतर वडे पलटवायचे. एक ते दोन मिनिटानंतर वड्याची एक बाजू छान तळून होते, त्यानंतर पलटवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हळूहळू पलटवून घ्यायचे. त्यानंतर दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. वडे दोन्ही बाजूनी छान खरपूस तळून होतील तोपर्यंत तळायचे. छान गोल्डन ब्राऊन कलर येतो तोपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. या पद्धतीने वडे छान तळून झाले आहेत, छान गोल्डन ब्राऊन कलर आला आहे आणि खरपूस झाले आहेत. आता मी हे काढून घेते. वडे छान कुरकुरीत आणि खूप खरपूस, चवीला खूप छान झाले होते. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.